नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जवळजवळ पावणे तीन तीन महिन्याच्या आसपास हे कांदे झालेले आहेत. आपल्या कांद्याची साईज, त्याचबरोबर शायनिंग, चकाकी, कलर आणि विशेष म्हणजे फुगवण चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. तर निश्चितच या ठिकाणी आपल्याला शेवटची फवारणी खूप करणं गरजेचं आहे. यामध्ये फवारणीमध्ये आपल्याला झिरो झिरो पन्नास पाच ग्राम प्रति लिटर, त्याचबरोबर बावीस टीन दोन ग्राम प्रति लिटर, त्याचबरोबर शायनिंग चकाकी वाढली पाहिजे तर निश्चितच या ठिकाणी बोरॉन एक ग्राम प्रति लिटर, या तीन स्प्रेचा या ठिकाणी आपल्याला फवारणी करून घ्यायची. झिरो झिरो पन्नास, बावीस टीन अर्थात कार्बेनिझम आणि बोरॉन. बोरॉनमुळं शायनिंग चकाकी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने राहणार आहे. तर हे तीन कॉम्बिनेशन आपल्या ठिकाणी वापरून घ्यायचे आणि फवारणी करायची आहे. फवारणी केल्यानंतर तुम्हाला साधारणपणे सात ते आठ दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने साईज झाली झालेली दिसणार आहे. कारण झिरो झिरो पन्नास हा जो पोटॅश आहे, जो इसोपी फॉर्म्युलेशनमधला आहे, हा रिझल्ट आपल्याला फास्ट आणि सुंदर आणि चांगल्या पद्धतीने करून देणार आहे. तर निश्चितच ही फवारणी आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी करावी आणि निश्चितच आपल्या उत्पादनामध्ये साईज, शायनिंग, चकाकी, कलर निश्चितच आपल्या ठिकाणी मिळणार आहे. धन्यवाद.